ताज्या बातम्या बघण्यासाठी स्टार लोकशक्ती न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. नाशिक शहरात अवैध अंमली पदार्थ विक्री करणाऱ्यांवर पोलिसांनी आणखी एक घणाघात केला आहे. गुन्हे शाखा युनिट दोन आणि अंमली पदार्थ विरोधी पथकाच्या संयुक्त कारवाईत दोन इसमांना एम डी मेफेड्रॉन ड्रग्जसह रंगेहात पकडण्यात आले असून तब्बल पासष्ट हजार रुपयांचा तेरा ग्रॅम एम डी आणि अन्य मुदत सामान जप्त करण्यात आला आहे. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव आणि सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोठी कारवाई पार पडली. त्यांच्या आदेशानुसार नाशिक शहरात एम डी ड्रग्ज विक्री करणाऱ्यांवर करडी नजर ठेवण्यात येत आहे. दिनांक चार एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी रात्री गुन्हे शाखेच्या पोलीस कर्मचाऱ्यांना गुप्त माहिती मिळाली की दोन तरुण जनार्दन स्वामी पूलजवळ एम डी ड्रग्जची सौदेबाजी करण्यासाठी येणार आहेत. माहितीच्या आधारे पथकाने नांदूर नाका परिसरात सापळा रचला आणि काही वेळातच दोन संशयित तरुणांना ताब्यात घेतले. त्यांची ओळख जय सुनील फिरके, वय पंचवीस, राहणार अश्विनी कॉलनी, नाशिक रोड आणि अंकुश शांताराम चौधरी, वय चोवीस, राहणार म्हाडा बिल्डिंग, नाशिक रोड अशी झाली. त्यांच्या ताब्यातून आठ ग्रॅम व पाच ग्रॅम एम डी पावडर असा एकूण तेरा ग्रॅम एम डी मेफेड्रॉन जप्त करण्यात आला. पकडलेल्या अंमली पदार्थांची बाजारभावानुसार किंमत पासष्ट हजार रुपये इतकी आहे. याशिवाय दोघांकडून मोबाईल फोनसह एकूण पंच्याण्णव हजार रुपयांचा मुदतमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. या प्रकरणी पोलीस हवालदार नितीन फुलमाळी यांच्या फिर्यादीवरून दोन्ही आरोपींविरुद्ध आडगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या धडक कारवाईमध्ये वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील कोल्हे, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, डॉक्टर समाधान हिरे तसेच अंमली पदार्थ विरोधी पथक व गुन्हे शाखेच्या जवानांनी आक्रमक सहभाग घेतला. नाशिकमध्ये एम डी ड्रग्ज विक्रीस आळा घालण्यासाठी पोलीस अधिक कठोर पावले उचलत असून गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्यासाठी अशा धडक मोहिमा सुरूच राहणार असल्याचा इशारा वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिला आहे. ब्युरो रिपोर्ट, रणजित झापलटेसह स्टार लोकशक्ती न्यूज, नाशिक.